म्हटलं काय? ते म्हणाले नाही, काय दुसरा मार्ग नाही, तुम्हाला लढावं लागेल. आणि मग आम्ही नाशिकला गेल्यानंतर जे आहे चाचपणी सुरू केली. सुदैवाने फार चांगला रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे मराठा समाज म्हणजे आमचे जे पक्षातले तर जिल्हा प्रमुख आणि महिला प्रमुख आणि तुमचे युवक प्रमुख वगैरे बरेचसे जे आहेत शहर प्रमुख, हे मराठा समाजाचेच कार्यकर्ते अधिक माझे पर्सनल तिथेच मी असल्यामुळे अनेक चांगले चांगले लोक येऊन मराठा समाजाचे सुद्धा भेटले. आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत. ब्राह्मण आणि उच्चवर्णीय जे आहेत त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार. जे आमचे दलित बांधव आहेत ते म्हणाले तुम्ही आमच्यासाठी काम केलेलं, आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार. आदिवासी समाजाचे लोक आले, अल्पसंख्याक आले, ओबीसी तर निश्चितपणे सगळेच आले आणि चांगलं वातावरण जे आहे सुरू झालं. आणि त्यानंतर जे आहे ती बातमी बाहेर फुटली आणि ती चर्चेला सुरुवात झाली की भुजबळ उभे राहणार. आणि मग मला सांगावं लागलं की मला असंच सांगितलं आहे. आणि मग त्याची तुम्हाला माहिती आहे की चर्चा वर्तमानपत्रात, प्रिंट मीडियामध्ये बरेच दिवस चालले. आम्ही सुद्धा जे आहे हळूहळू हळू कामाला लागलो, लोकांशी चर्चा करायला, बोलायला लागलो. परंतु जे पुढे इथे तर जागा जे जाहीर करताना आणि उमेदवार जाहीर करताना वेळ लागायला लागला. बरं, हे सांगता हे खरं आहे का तिथे दिल्लीत असं ठरलं आहे, याची शहानिशा करण्यासाठी मी देवेंद्र फ फडणवीसांना फोन केला. अहो, आणि त्यांना सांगितलं आपण समीर भाऊला उभं करूया नाशिकला. ते म्हणे नाही, तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून. म्हटलं नक्की? हो, पण तुम्हालाच उभं करा. बावनकुळेंना विचारलं, बावनकुळे मी होतो ना तिथे, मोदी साहेबांचा निरोप होता आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून, मी होतो त्या मिटिंगमध्ये. बरं, म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं, खात्री करून घेतली नक्की आहे का, आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो. आता मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यामध्ये आता हे आमचं जरी बोलणं झालं तरी नियमानुसार जे आहे पक्षानं युतीनं जे जाहीर करायला पाहिजे ना ती जागा. पण नंतर कळलं की चर्चा सुरू झाल्या, तिथले खासदारांचे काही प्रश्न होते, आणखी कोणाचे कोणाचे काही प्रश्न असू शकतील, नाही असं नाही. पण पहिल्या आठवडा तर झाला नाही, पण दुसरा गेला, तिसरा गेला आणि तोपर्यंत तीन आठवडे मागच्या, कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले. म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतायत आणि त्यांचा प्रचार फार पुढे सुद्धा गेलेला आहे.
आणि अजूनसुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या या गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही. आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे. ताबडतोब कोण ही जागा लढवणार, कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण, हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे. नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये, कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणा कामाला लागलेले आहेत. आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे, संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे, डेडलॉक आपणच उघडायला पाहिजे. आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला आणि इतरांना सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला, माझं नाव सुचवलं, आग्रह धरला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मी प्रचाराला सुरुवात इतर ठिकाणी सुरुवात केली. चंद्रपूरला जाऊन आलो, मुनगंटीवारांनी त्यांच्या प्रचार दोन चार मिटिंग घेतल्या. आणखीन अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी माझ्या तारखा मागितलेल्या आहेत, किमान सहा सात ठिकाणी, आणखी ते वाढत जातील. जिथे जिथे जे आहेत महायुतीच्या उमेदवारांसाठी मला बोलवण्यात येईल सभेसाठी, मी निश्चितपणे तिथे जाणार आहे आणि महायुतीची जी आहे शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी पुन्हा एकदा माझ्या पक्षाचे सुद्धा जे नेते आहेत, बी जे पीचे नेते आहेत आणि शिंदे मुख्यमंत्री, या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. नाशिकमध्ये ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा व्यक्त केला स्वतःहून येऊन, मग त्याच्यामध्ये सर अनेक पक्षाचे, बी जे पीचे तर निश्चितपणे होतेच, ते पण होते, पण इतरांनी सुद्धा जे आहेत की साहेब आम्ही तुमच्याबरोबर राहणार, किंवा मराठा समाजाचे जे आहेत अनेक लोक येऊन त्यांनी सांगितलं नाही, नाशिकच्या विकासासाठी आम्ही तुमच्याबरोबर राहणार. कारण नाशिकचा विकास दोन हजार चौ नऊ ते दोन हजार चौदा या पाच वर्षामध्ये समीर भुजबळ तिथे खासदार होते, मी पालकमंत्री होतो. आणि मग तो इथून मुंबई नाशिक रोड फ्लायओव्हर, नाशिक चंद्रपूर त्र्यंबकेश्वर, नाशिक पुणा, नाशिक येवला औरंगाबाद, रिंग रोड्स दोन्ही, एअरपोर्ट, बोट क्लब, नंतर कुंभमेळा येणार होता म्हणून गोदावरी नदीच्या काठाचे असलेले जे घाट वगैरे, वेगवेगळ्या मंदिराचे वगैरे प्रश्न तिथले, अनेक कामं जे आहेत रस्त्यांची सुद्धा आम्ही केली होती, डेव्हलपमेंट. त्यामुळे त्या नाशिकच्या लोकांचं आमच्यावर प्रेम होतं आणि त्या प्रेमाखातीर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला नाशिकच्या विकासासाठी आणि अर्थात मोदी साहेबांचे तिकडे तीन आमदार बी जे पीचे आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की मोदी साहेबांचे हात आम्हाला बळकट करण्यासाठी आम्ही तुम्हाला निश्चितपणे जे आहे पाठिंबा देणार, परंतु हा तिढा जो आहे हा कुठेतरी सुटला पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे. आणि म्हणून मी स्वतः जे आहे या निवडणुकीतून माघार घेतो आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट जाहीर केला नाशिकमध्ये, त्या मतदारसंघात, महाराष्ट्रातून इतर ठिकाणाहून काही फोन आले, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. अच्छा ठीक है भाई, चलिए हिंदी जरा ठहरो, मैं मैं बैठूंगा. मैं जो है ये हमारे जो हिंदी वाले हैं, ओ भाई सुनो भाई, अब हिंदी में निवेदन कर रहा हूँ. देखिए जो हमारा जो होली का त्यौहार था उस दिन जो है हमें बुलाया गया. प्रफुल्ल पटेल, अजित पवार और तटकरे हमारे जो पार्टी के लीडर हैं, और उन्होंने कहा कि हम छः बजे आए हैं सुबह दिल्ली से और रात को तीन बजे मीटिंग ख़त्म हुई. अमित शाह साहब वहाँ थे और जब अलग अलग जो कॉन्स्टिट्यूंसी जो है मतदार संघ, उनमें जो चर्चा हुई, जब नासिक की चर्चा आई तो अमित शाह साहब ने कहा कि वहाँ छगन भुजबल जी को खड़ा होना चाहिए, उनको खड़ा कीजिए. तो मैंने तो इनको कहा, अजित पवार को, मैंने तो मांगा नहीं था. तो बोले आपने नहीं मांगा था क्या, मगर उन्होंने खुद कहा है कि वहाँ भुजबल जी को खड़ा करो. तो अभी हम क्या करें, चौबीस घंटा मैंने मुझे दे दो, विचार विमर्श करता हूँ. चौबीस घंटे के बाद मैं फिर गया, फिर उन्होंने वही कहा कि हम उनको कुछ नहीं बोल सकते, तुमको है कॉन्टेस्ट करना है, तुमको लड़ना है. हमने जाके जो है नासिक में जो है लोगों से पूछताछ शुरू कर दी. मराठा हमारे जो कुछ जो है.
आदिवासी आए, दलित, मुस्लिम, कई सारे लॉसेस से, चूँकि मैंने काफ़ी हम लोग ने काम किया है, डेवलपमेंट का काफ़ी काम किया है, तो हमने आ, हमको बहुत अच्छा रिस्पांस मिला कि नहीं, हम पूरे आपको साथ देने वाले हैं, आप खड़ा हुई नासिक की डेवलपमेंट के लिए और साथ साथ मोदी साहब के हाथ भी हमको मजबूत करना है, क्योंकि तीन एम एल ए जो है वो मोदी साहब के बी जे पी से है, नासिक से आते हैं. तो हमने भाई ठीक है, तो चर्चा शुरू हुई. तो हम ये है ना कि भले इन्होंने कहा, मगर वो मीडिया में तो जो उसका जो है आ, बोलना चाहिए या कंफर्मेशन होना चाहिए कि ऐसा ऐसा तय हुआ. तो एक हफ्ता हुआ, चर्चा शुरू हो गई कि भाई ये किसकी जगह है. अभी हमने तो कहा, हमको तो उन्होंने बोला है तो मैं ज़रूर लड़ूंगा भी और जीतूंगा भी. मगर तीन हफ्ते के बाद कई सारे सवाल हल हो गए दूसरी जगह के, दूसरे कॉन्स्टिट्यूएंसी के, फिर वो सतारा हो या ये सिंधुदुर्ग हो या कहीं भी. मगर नासिक का जो जो पहले होना चाहिए था, क्योंकि पहले जो हमको बताया गया वो तीन हफ्ते पहले अपना काम शुरू कर दिए, तो अभी तक जो है वो डेडलॉक में पड़ा हुआ, अभी तक वो चर्चे में रहा. अभी हमारे खिलाफ जो जो महाविकास आघाड़ी, शरद पवार, उद्धव ठाकरे और कांग्रेस का जो उम्मीदवार है, संयुक्त उम्मीदवार, वो तीन हफ्ते पहले ही डिक्लेयर हो गया और उन्होंने काम शुरू कर दिया. अब जितना समय जाएगा उतना जो है नुकसान भी होने का डर है. इसलिए हमने तय किया कि ये डेडलॉक जो है ये हमको ही खोलना पड़ेगा. इसलिए मैंने खुद यहाँ जो है अगुवापन दिया है और मैंने कहा कि भाई ठीक है, मैं इस चर्चे से, इस लड़ाई से हट जाता हूँ, मैं इस लड़ाई में शामिल नहीं होना चाहता हूँ. आप जिसको भी हो जल्द से जल्द उम्मीदवार और पार्टी का नाम डिक्लेयर करें महायुति, ताकि हम सब लोग जो है उनके काम में लग जाए और एक एक सीट का बहुत महत्व रहता है और उस सीट को हम चुन कर लाएंगे. ऐसे भी हमने जो अभी चंद्रपुर से आए, तो ये इसके लिए कैंपेन के लिए गए थे, प्रचार के लिए, अभी और पाँच छः जगह से उन्होंने कहा कि तुमको आना है, हमने कहा ज़रूर आऊँगा और ज़रूर हम जाएंगे भी. तो मैं आपके जरिए जो है, जो विश्वास मोदी साहब ने हम पर जताया, जो विश्वास अमित शाह साहब ने जताया हमारे ऊपर और कहा कि नहीं भुजबल जी लड़ेंगे, मैं उनका तहे दिल से आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने मुझे कहा. मगर ज़मीनी पर जो है ये जो चल रहा है आपस में जो है चर्चा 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 और बहुत समय जा रहा है, ये देखते हुए मैंने खुद ये निर्णय लिया है कि मैं इस लड़ाई से हट रहा हूँ। मैं उम्मीदवार नहीं करूँगा. जिसे भी आप उम्मीदवार करना चाहते हैं जो है उसका नाम जल्द से जल्द जो है वो आप लोगों को बताएं, ताकि हम सब लोग जो है मिलकर उस काम पर लग जाएं. और इस काम के लिए जब मैं खड़ा होने था यह मालूम हुआ मीडिया द्वारा द्वारा तो वहाँ नासिक के कई सारे अलग अलग जो घटक है, अलग अलग जाति है, संगठन है, पक्ष है और महाराष्ट्र से भी कई सारे लोगों ने मुझे सपोर्ट बताया, तो मैं उनका भी आभारी हूँ.
आतापर्यंतची ही पहिली घटना आहे.
अमित शहाच्या निर्णयावर अमित शहाच्या निर्णयावर श्रीकांत शिंदेचा हक भारी पडला का?
आतापर्यंतची ही पहिली घटना आहे. सर सर आता आतापर्यंतची आतापर्यंतची ही पहिली घटना आहे.
अमित शहाच्या निर्णयावर श्रीकांत शिंदेचा हक भारी पडला का?
आतापर्यंतची सर आतापर्यंतची ही पहिली घटना आहे. पक्ष कार्यालयामध्ये एखादा उमेदवार येतो, तो पक्ष कार्यालयातनं पत्रकार परिषद घेतो आणि थेट आपल्या वरिष्ठांवर नाराजी व्यक्त करताना थेट उमेदवारी माघारी घेतो.
मी वरिष्ठांवर नाराजी व्यक्त केलेली नाही. मी माझ्या वरिष्ठांचा जो आहे सन्मान करतो, त्यांचे आभार मानतो. एवढंच नाही तर दिल्लीतील जे आहे ज्येष्ठ नेते आहेत मोदी साहेब आणि शाह साहेब, या सहित सगळ्यांचा मी आभारी आहे. फक्त असं आहे ना की कोणाचा तरी आग्रह असतो, त्याच्यामुळे चर्चा अडून बसतात, तर कुणीतरी तर याच्यामध्ये थांबलं पाहिजे. माझ्या आयुष्यामध्ये.